आपल्याला हव्या त्या ठिकाणी बदली मिळावी यासाठी म्हणून शिक्षक अनेकदा खोटं बोलत असतात. मात्र आता असं खोटं बोलले तर या शिक्षकांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागणार आहे. जर गुरुजी अशा पद्धतीनं खोटं बोलत असेल तर त्यांना थेट घरचा रस्ता दाखवला जाणार आहे. ग्रामविकास विभागानं त्या संदर्भात निर्देश काढलेले आहेत. दिव्यांग किंवा गंभीर आजार असल्याची खोटी माहिती जर दिली असेल तर बदली टाळणाऱ्या या जिल्हा परिषदेच्या शिक्षकांविरोधात फौजदारी गुन्हे दाखल केले जातील आणि त्यांना निलंबित करण्याचे निर्देशही देण्यात आलेले आहेत. शिक्षकाच्या दिव्यांगत्व आणि आजाराबाबत जर संशय आला तर तपासणी केली जाणार आहे. दिव्यांग प्रमाणपत्र देताना मार्गदर्शक सूचनांचं काटेकोर पालन करावं लागेल. महिला शिक्षकांबाबत काही अनियमितता आढळली तर पडताळणी केली जाईल. स्वयंघोषणापत्रात अनियमितता आढळल्यास शिक्षकांवर गुन्हे दाखल केले जातील. संबंधित शिक्षकांचं निलंबन करून शिस्तभंगविषयक कार्यवाही त्यांच्यावर केली जाणार आहे. परिपत्रकात काय म्हटलंय त्याचे मुद्दे आपण बघतोय.